राज्यात पावसाने उघडीप दिल्यानंतर हवामान कोरडं होत आहे. यातच आकाश देखील निरभ्र होऊ लागल्याने किमान तापमानात घट होतीये. राज्यात हळूहळू थंडी वाढत जाण्याचा अंदाज आहे. आज 7 नोव्हेंबर रोजी दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी विजांसह हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. ईशान्य बंगालच्या उपसागरात समुद्र सपाटीपासून 1.5 ते 3.1 किलोमीटर उंचीवर चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. पूर्व मध्य अरबी समुद्रापासून कर्नाटक, तमिळनाडू ते मध्य बंगालच्या उपसागरापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. राज्यात पावसाने उघडीप दिली असून उन्हाचा चटका आणि उकाडा वाढलाय. कोरडं हवामान, स्वच्छ आकाश यामुळे राज्याच्या किमान तापमानात घट होऊ लागली आहे. पहाटे गारठा वाढला असून धुक्यासह अनेक ठिकाणी दव पडल्याचं पाहायला मिळत आहे. गुरुवारी म्हणजेच काल 6 नोव्हेंबर रोजी महाबळेश्वर येथे राज्याचे निच्चांकी 13.5 अंश सेल्सिअस किमान तापमानाची नोंद झाली, तर धुळे येथील कृषी महाविद्यालयात 13.8 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. आज 7 नोव्हेंबर रोजी कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्रातील सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यात विजांसह पावसाची शक्यता आहे. उर्वरित राज्यात निरभ्र आकाशासह कमाल व किमान तापमानातील चढउतार कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.